कवठेमहांकाळ इथं सामाजिक कार्यकर्ते व मुस्लिम समाजाचे नेते अय्याज मुल्ला यांना झालेली मारहाणबाबत मिरजेत मुस्लिम समाजाचा निषेध, गुन्हेगारांना तातडीनं अटक करून गुन्हा नोंद करण्याची निवेदनाद्वारे प्रांताधिकाऱ्यांना मागणी. कवठेमहांकाळ इथं सामाजिक कार्यकर्ते व मुस्लिम समाजाचे नेते अय्याज मुल्ला यांना यांच्या कुटुंबाला झालेल्या मारहाणीबाबत मिरजेत समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं झालेल्या घटनेच्या निषेधार्थ प्रांतांना निवेदन देण्यात आले. कवठेमहांकाळ इथं मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते व नेते अय्याज मुल्ला यांना व त्यांच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याने मुस्लिम समाजानं राजकारण करायचं की नाही असा प्रश्न पडला आहे, असं अय्याज नायकवडी यावेळी म्हणाले आहेत. मुस्लिम समाजाचं म्हणजेच अल्पसंख्याक समाजाच्या या प्रकारे मारहाण करून गुंडगिरीचं व दहशत माजवणे हे आता सामान्य होत आहे, असं निवेदनाद्वारे सांगण्यात आलंय. देश कायदा व संविधानाने चालतो हे काही जण विसरत असतील तर कायदा व सुव्यवस्था ज्याची जबाबदारी आहे त्या लोकांनी त्याची दखल घेऊन समाजकंटकी दुष्ट प्रवृत्तींवर वचक व नियंत्रण ठेवायला हवे, असं यावेळी निवेदनाद्वारे प्रांतांना मत मांडण्यात आले. या घटनेचा मिरजेत समस्त मुस्लिम समाज या झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यासाठी प्रांतांना निवेदन देण्यात आले. या घटनेबाबत वरील पातळीवरून चौकशी व्हावी तसेच गुन्हेगारांना तातडीनं अटक व्हावी व गुन्हा नोंद करावा अशी मागणी यावेळी मुस्लिम समाजातर्फे करण्यात आली आहे. यावेळी अय्याज नायकवडी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, शकील पिरजादे, मुस्तफा बुजरुक, जयलाभ शेख, हनीफ तहसीलदार, इम्रान तहसीलदार, सुलेमान मुजावर, कामिल बागवान, तौफिक कोतवाल व इतर मुस्लिम समाजाचे नेते उपस्थित होते.